Mumbai cricket association M C A ही भारतातील सर्वात श्रीमंत आणि प्रभावशाली राज्य क्रिकेट संघटना आहे, जी मुंबईच्या क्रिकेटवर पूर्ण नियंत्रण ठेवते आणि बी सी सी आयमध्ये मुंबई लॉबीच्या माध्यमातून प्रचंड राजकीय व आर्थिक ताकद राखते. येत्या बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या एम सी एच्या निवडणुकीत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, उपसचिव, खजिनदार ही पाच मुख्य पदे, एपेक्स काउन्सिलची नऊ पदे आणि मुंबई टी ट्वेंटी लीगच्या गव्हर्निंग बॉडीची दोन पदे अशी एकूण सोळा पदांसाठी मतदान होणार आहे, ज्यामुळे पुढील तीन वर्षांसाठी एम सी एची सत्ता कोणाच्या हातात जाईल हे ठरेल. या निवडणुकीत शिवाजी पार्क ते आझाद मैदानावरील क्लब्सपासून वानखेडे स्टेडियमवरील वर्ल्ड कप सामन्यांपर्यंत सगळीकडे एम सी एचा अंमल असल्याने राजकारण्यांना यात रस असतो, तर क्रिकेटरांना फारसे नाही. इतिहास पाहिला तर एम सी ए निवडणुका नेहमी राजकारणाच्या प्रभावाखाली असतात. मनोहर जोशींनी माधव मंत्रींना, शरद पवारांनी अजित वाडेकरांना, विलासराव देशमुखांनी दिलीप वेंगसरकरांना आणि दोन हजार बावीसमध्ये अमोल काळेंनी संदीप पाटलांना हरवले, ज्यात शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस हे किंग मेकर ठरले. दोन हजार बावीसच्या निवडणुकीत पवारांच्या नेतृत्वातील पॅनल आणि आशिष शेलारांच्या पॅनलने एकत्र येऊन फडणवीसांच्या निकटवर्तीय अमोल काळेला अध्यक्षपद मिळवून दिले, ज्यात पवार, फडणवीस, शेलार, शिंदे आणि आव्हाड हे सर्व नेते एका व्यासपीठावर दिसले. मात्र दोन हजार चोवीसमध्ये अमोल काळेच्या अचानक निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत आशिष शेलारांच्या पॅनलचे संजय नाईक विरुद्ध अजिंक्य नाईक असा सामना झाला, ज्यात नाईकांनी एकशे सात मतांच्या फरकाने विजय मिळवला आणि त्यांनी शरद पवारांना मेंटोर म्हणून उल्लेख करून अदृश्य शक्ती असल्याचे सांगितले, ज्यात फडणवीसांचीही भूमिका असल्याची चर्चा झाली. आता दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत पुन्हा पवार विरुद्ध फडणवीस असा थेट सामना होईल की एकत्र येतील, यावर सगळ्यांची नजर आहे, कारण एम सी एमध्ये तीनशे अठ्ठ्याहत्तर मतदार आहेत, दोनशे अकरा ऑर्डिनरी मैदान क्लब, अठ्ठ्याहत्तर ऑफिस क्लब, सदतीस शाळा कॉलेज क्लब आणि बावन्न माजी आंतरराष्ट्रीय क्रिकेटर, ज्यात सुनील गावस्कर, दिलीप वेंगसरकर, विनोद कांबळे यांसारखे दिग्गज आणि उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांसारखे नेते आहेत. अध्यक्षपदासाठी वय पस्तीस ते सत्तर आणि मुंबई क्लब प्रतिनिधी असणे आवश्यक. सध्या रवींद्र चव्हाण भाजप प्रदेशाध्यक्ष, बॉम्बे युनियन स्पोर्ट्स क्लब, प्रसाद लाड भाजप आमदार, बॅरोनेट क्लब, मिलिंद नार्वेकर शिवसेना ठाकरे गट आमदार, न्यू हिंदू क्लब आणि जितेंद्र आव्हाड शरद पवार गट आमदार, मांडवी नवी मुस्लिम स्पोर्ट्स क्लब ही चार नावे आघाडीवर आहेत. तर विहंग सरनाईक, प्रताप सरनाईक पुत्र आणि सूरज सामंत अमोल काळे निकटवर्तीय यांचीही चर्चा आहे. यापैकी चव्हाण यांच्याकडे फडणवीसांचा प्रचंड विश्वास आहे, पण एमसीएतील थेट कनेक्ट कमी. लाड आणि आव्हाड वैयक्तिक ताकदीत मागे, नार्वेकरांचा मुंबई क्रिकेटातील वावर मोठा आणि पवार फडणवीस दोघांशीही संबंध चांगले, तर एपेक्स काउन्सिल सदस्य म्हणून ते मजबूत. मात्र वैयक्तिक ताकदीपेक्षा पॅनल महत्त्वाचे. फडणवीसांचा थेट पॅनल नसला तरी त्यांच्या समर्थनाने डाव पलटू शकतो, जसे दोन हजार बावीसमध्ये अमोल काळेला झाले. पण पवारांच्या पॅनलची भूमिका निर्णायक राहते, कारण त्यांना चेहरा पटला नाही तर लढत होते. यात आशिष शेलारांची ही भूमिका महत्त्वाची, कारण दोन हजार बावीसमध्ये त्यांना शह बसला होता आणि बी सी सी I खजिनदारपद गमावले तरी मुंबई क्रिकेटमध्ये त्यांची ताकद आहे, जी फडणवीसांच्या बाजूने पडण्याची शक्यता जास्त.
एकूणच दोन हजार बावीस प्रमाणे पवार फडणवीस एकत्र येऊन क्रिकेटरांना बाजूला सारून सत्ता राजकारणाकडे राहील की थेट भिडणार, हे अजिंक्य नाईक पुन्हा उभे राहिले तर स्पष्ट होईल किंवा क्रिकेटर उमेदवार आल्यास त्यांना सोडून देण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत राजकीय गटतटांचे खेळ चालू असून बारा नोव्हेंबरला अंतिम चित्र उलगडेल, ज्यात किंग मेकर कोण ठरेल हे पाहणे रोचक असेल.